नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो परभणी आणि मानवत आपण या दोन बाजार समितीचे कापूस भाव बघूया. सोळा मे दोन हजार चोवीस रोजी कापसाला परभणी आणि मानवत या दोन बाजार समितीमध्ये काय भाव मिळाला? तर मित्रांनो, सुरुवातीला आपण परभणी बाजार समितीचे कापूस भाव बघूया. तर मित्रांनो, परभणी बाजार समितीमध्ये जो जास्तीत जास्त कापसाला भाव आहे तर तो आपल्याला सात हजार चारशे पस्तीस रुपये मिळालेला आहे. सरासरी जो कापूस भाव आहे तर तो आपल्याला सात हजार चारशे पाच रुपये मिळालेला आहे आणि कमीत कमी जो भाव आहे तर तो आपल्याला सात हजार दोनशे रुपये मिळालेला आहे. त्यामध्ये फरदड कापसाला पाच हजार आठशे रुपयापासून ते आपल्याला सहा हजार दोनशे रुपयापर्यंत भाव मिळालेला आहे. मित्रांनो, म्हणजे काय यामध्ये सुद्धा कापसाचे भाव जे आहेत तर ते परभणीमध्ये कमी झालेले आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर मित्रांनो, मानवत बाजार समितीचे कापूस भाव बघूया. तर मानवत बाजार समितीमध्ये सुपर कापसाला सात हजार दोनशे चाळीस रुपयापासून ते सात हजार तीनशे ऐंशी रुपयापर्यंत सुपर कापसाला भाव हा मिळालेला आहे. म्हणजेच मित्रांनो, मानवत बाजार समितीमध्ये सुद्धा सुपर कापसाचे भाव जे आहे तर ते खूप कमी झालेले आहे. सहा हजार दोनशे रुपयापासून ते सहा हजार तीनशे पन्नास रुपयापर्यंत फरदड कापसाला भाव मिळालेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या दोन बाजार समितीचे कापूस भाव असे होते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.